कृषी क्षेत्रात तळोदा तालुक्याचा अभिमान जय बलराम शेतकरी गट ठरला ॲग्रोवर्ल्ड आदर्श शेतकरी गट दोन हजार सव्वीस पुरस्काराचा मानकरी. तळवे, तालुका तळोदा येथील जय बलराम शेतकरी गटाने आपल्या सेंद्रिय शेतीच्या आणि नाविन्यपूर्ण प्रयोगांच्या माध्यमातून एक नवा आदर्श निर्माण केलाय आणि त्याच कार्याची दखल घेत शहादा येथे सुरू असलेल्या ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन दोन हजार सव्वीसमध्ये या गटाला हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा प्रतिष्ठेचा सन्मान नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या शुभहस्ते जय बलराम शेतकरी गटाला प्रदान करण्यात आला. या सोहळ्यास ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण तसेच कृषी क्षेत्रातील अनेक नामांकित व्यक्ती आणि कंपन्यांचे अधिकारी उपस्थित होते. जय बलराम शेतकरी गटाने पारंपरिक शेतीच्या चौकटीत न राहता सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करून उत्तम शेतीचे मॉडेल उभे केले आहे. विषमुक्त अन्न, सुपीक जमिनीचे जतन आणि इतर शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे हे या गटाचे वैशिष्ट्य ठरले आहे. या पुरस्काराचा स्वीकार गटाचे अध्यक्ष छोटू कलाल, प्रगतशील शेतकरी विजयराव सोनवणे, संचालक गोटू कलाल, सचिव चंद्रकांत सोनवणे आणि कार्यकारिणी प्रमुख उमेश सोनवणे यांनी मान्यवरांच्या हस्ते केला. पुरस्काराचे स्वरूप होते सन्मानचिन्ह, मानपत्र आणि मेडल. पुरस्कार स्वीकारल्यानंतर प्रगतशील शेतकरी विजयराव सोनवणे म्हणाले, हा सन्मान केवळ आमच्या गटाचा नाही, तर सेंद्रिय शेतीसाठी झटणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे. हा सन्मान आम्हाला आणखी जोमाने काम करण्याची प्रेरणा देतो. जय बलराम शेतकरी गट तळवे यांच्या या कामगिरीमुळे संपूर्ण जिल्हाभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. कृषी क्षेत्रात नवीन आदर्श निर्माण करणाऱ्या या शेतकरी गटाला परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. ग्रामीण विकास, प्रगतशील शेती आणि परिवर्तनाच्या बातम्या पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजवर.